गपाई काय बघती ग तू? काय बघती? आता तुला लय मारतो. कुठं कुठं चालली? कुठं चालली तू? कुठं जाते? देवाला जातय. कोणत्या देवाला जातय? कुठं? हा कपडा. कुठं चालली तू? कोणत्या देवाला चालली? कोणाचं आहे? त्रिशा नाव आहे त्यावर. तुझं आहे, तुझं नाही, तुझं आहे. हे पण तुझंच आहे, ती पण तुझंच नाव आहे, त्रिशा. त्रिशा Netaji chavan. Trisha Netaji chavan. नाही थांबत मी, जा. काटार पिन पिन अयो दे इकडं, बंद करतो, लागल तुला. असं बंद करून द्यायचं. कुठं घालायचं? इथं असं घातला बघ. छान. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आता. थोडा थांबलाय. दिवसभर पाऊस असतोय, जगायचं मुश्किल झालंय. जगणार कसं आम्ही आता? ती शेतकऱ्याला मदत हो मिळते हे ते काय म्हणतात, पण ते मिळूपर्यंत तरी काय खायचं ना. आता सध्याला घरी बसून महिना महिना 15-15 दिवस झाला जर असा पाऊस सुरू आहे की आपल्याला घर सोडता येईना, घर सोडता येईना, मग आता खायचं काय? माझी तब्येत बिघडली आहे, पाय दुखत्यात माझे. I love you, I love you. अयो काय लागलंय इथं? नाव काय? हे नाव काय? हे नाव बरं, ही नाव काय? कुकू लावायचा ती. थंडी तर अशी सुटली नुसत्या, हिवाळ्यात पण थंडी कमी असते, त्याच्यापेक्षा जास्त. घरात असं पांघरून घेऊन माणूस झोपला की उठू वाटाना, पण आमच्या घरात असं झोपलं की माणसाला मुद्दाम उठवत्यात. आता कधी पण म्हणजे काय सांगू आता तुम्हाला, जाऊ द्या. हे येडं कसं नाचतंय बघा, इकडं बघा.
गंध लावलं तू, सोड की र. दाखव आत्याला, दाखव, मी गंध लावून आले म्हणावं. तुला येतंय लावता? कसं लावायचं? आयु, भूत आहे काय तू? हा, लाव. भूत कोण आहे? हे थांब, हे भूत कोण आहे? भूत तू भूत आहे? अयो नकोय नकोय, खाऊ नकोय. आई नकोय, आई नकोय, आत्याला खाऊ नको. अयो मला खा. ठसका लागला. <laughs> काढ काढ, पांढरे केस काढ. हाय ग. नाही, रक्त, हा रक्त निघतंय हो. तुला सलाईन कुठं लावले होते हातात? दाखव कोणत्या. अयो दाखव आत्याला, दाखव. रक्त निघाल नाही बरं? आत्याला दाखव बरं, कुठं सलाईन होती? कुठं? इथं एवढ्याशा हाताला दुखतंय का? असं दाबून लावत होती, दुखतंय आता. दे हात दाबतो. हात दाबू का? जा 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 पण तिला बाथरूम असं शिया येऊ द्या ना सू येऊ द्या, सांगते ती लगेच. गेली न टमाटे खाऊन आले परत. मी झोपलो होतो आणि ती मुद्दाम येऊन मध्ये कालवा करायली. त्रिशा नाही बर का, पूजा तिथं बसली मुद्दाम आणि कालवा करायला लागली सतत. आर्यन तुझ्या बापाला म्हणावं उठ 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 उठ. असल्या पावसा पाण्यात आणि असल्या थंडीत कुठं तुळजापूर आणि सुळजापूर. आया अंबाबाईच्या बद्दल मनात भावना आहे, घरी बसून पण प्रसन्न होते. 3-4 लेकरं घेऊन असल्या पावसात जायचं. मला माहित आहे उभा राहिली आली तू. तुला वाटतंय काय मला दिसत नाही? आणि मुद्दाम उठवायली मुद्दाम कधीपासनं.
आर्यन तुझ्या पप्पाला मग दूध काढायला मी काढणार.
मला दे की टमाटे खायला. आ नाही का मला टमाटे? मी व्हिडिओ स्टार्ट करायच्या आधी विसरूनच गेलो एअरप्लेन मोडमध्ये टाकायचं. मग ते मध्येच फोन कोणाच तरी येतो आणि तो कट करावा लागतो. परत त्या लोकांना राग येत असेल किंवा वाईट वाटत असेल की बाबा यांनी आमचा फोन कट करतोय. मी यूट्यूबवरती नंबर कसा काय दिलता काय माहीत माझा, मी कधी नंबर देतच नाही. तर गेलाय नंबर इकडं तिकडं, मग येत्यात फोन.
बघा तिनं आणलं, मला पण चारलं, आर्यनला पण, आणि तिच्या मावशीचा मुलगा आहे तो, त्याला पण, मावस भाऊ. म्हणजे तिनं आवड निवड केलीच नाही. पण शानी सुरती माणसं असं आवड निवड करतात, पण तिनं केलं नाही. झोपलोय तर अंगावरून पांघरून घेतलेलं मुद्दाम काढती कवापासून. गेले आता ती तिकडं स्वयंपाकात लागती ना आता. नाही, तिला घेऊन जाईल मी. पाऊस वगैरे बंद झालं तर एका दिवशी निवांत असं जाऊ आम्ही. सध्या पाऊस पण चालू आहे, आपल्या अडचणी पण असत्यात, म्हणून मी नको बोललोय तिला. बरोबर जाग्यावर बरोबर येते ती. मी असा रुसून आहे मुद्दाम मुद्दाम कशी करते मला न बोलायचं, पण असं उठवायचं तर, पण न बोलता उठवायचं तर कशी करायची, पांघरून घेतलेला हळूच वडायची मुद्दाम. अरे आर्यन, तुझ्या बापाला सांग लोक गेली जाणार आहे का, जा म्हणावं तुळजापूरला. मला काय झोप कंट्रोल होत नव्हती, मला बरं पण वाटेना, मग पाय दुखत्यात. आली परत. पप्पी द्या, पप्पी द्या. कुठं चालली, कुठं जाते? मग हिला बोलायला लावायचं, त्रिशाला उठव म्हणून शिकवायचं. त्रिशा पप्पा उठा, पप्पा उठा, देवाला जायचंय, चालूच. अय चला बाय.